अनिल जनार्दन क्षीरसागर, रामलिंग रोड, शिरूर, पुणे.
मुक्काम post.
PQWT line number 509 नंबरचा ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा पेन आहे. बरोबर पॉईंट सापडला. साधारणतः 250 फुटाच्या खाली पाणी आहे, बरोबर. 250 फुटापर्यंत काय नाही बाबा.
चालू ठेवू का बंद करू?
राहू दे, राहू दे. खाली चांगला आहे बरं.
हम्म, हम्म.
तीन लेअर आहेत त्याला. हा सुद्धा आहे. हा सुद्धा आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा इथं चांगलं निघालं.
हम्म.
साधारणतः 150 ते 160 मीटर लांब आहे. खंदन पण योग्य निघाले इथं. मुरुम ज्यात आहे.
हम्म. पाषाण.
मांजरे या मांजरे मांजरे गारगोटी निघण्याची शक्यता आहे बघा. बरोबर हा पॉईंट. त्याला पहिलं पाणी किती फुटावं लागलं?
पहिलं पाणी 220, 200 फुटावर.
200 फुटावं लागलं. त्या खडक कोणता होता?
ते आता मीच नव्हतं तिथे, फक्त मला सांगितले 220 फूट आणि दुसरं 360 फुटावर.
आणि नंतर किती लागलं?
360 फुटावर. 60.
360 फुट लागलं. 300 फुटावर लागलं ते तांबड्या मांजऱ्यामध्ये लागलं बघा.
500. हा, तांबड्यामध्ये लागलेलं ते 300 फुटावर, 360 फुटावर.
बरं बरं. अनिल क्षीरसागर,
हा.
मुक्काम post Shirur, Ramling road.
Magnetic dowsing L rod
road.
आता आलं बघा माझ्या लक्षात कुठं पाहिलं ते आपण.
made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.